सामाजिक प्रगतीचं पाऊल. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. श्रावण महिन्यातील शुद्ध पंचमीच्या दिवशी येणारा पहिलाच सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी घराघरातून नागदेवताची पूजा करून त्यांना प्रसन्न करण्याची पद्धत आहे. महिला, मुली तसेच नवविवाहितांसाठी हा सण म्हणजे एक खास आकर्षण असतं. नागपंचमीच्या दिवशी झाडांना झोके बांधून स्त्रिया, मुली मनसोक्त गाणी म्हणत झोके घेण्याचा आनंद लुटत असतात. गंगापूर तालुक्यासह सोलेगाव परिसरात नागपंचमी हा सण मोठ्या उत्साहात पारंपरिक पद्धतीनं साजरा करण्यात आला आहे. भारतामध्ये पारंपरिक सण आणि उत्सव यांना अतिशय महत्त्व आहे आणि याच पारंपरिक सणांचा आनंद सोलेगावकरांनी लुटताना आपण पाहिला आहे. दत्तात्रय जोशी, Maharashtra Media, गंगापूर.